तुमचं नाव सांगा, कुठे राहता ते सांगा.
नमस्कार, मी बाबाजी टावरे, निरगुडसरचा ग्रामस्थ आहे. अ, कालचा जो प्रकार झाला, आम्ही सर्व प्रचारानिमित्त पाबळला होतो. इथं कोणीच कार्यकर्ता नव्हते आमचे, पण विनाकारण ती एक स्टंटबाजी त्यांनी करायचं काम केले. गावचं असं बदनाम करायचं अ, काम चालू आहे. हे असं काही झालेलं नाही व कोणत्या गाडीची काचही फुटलेली नाही. जर फुटली असेल तर त्यांनी दाखवून द्यावा ना. हा व कुडाले ग्रामस्थ होते, काय झालं, कोणी मारलं, काय झालं. ज्यावेळेस दगडफेक झाली त्यावेळेस व तिथं त्यांनी थांबायला लागत होतं, विचारायला लागत होतं, बुवा का केली तुम्ही. पण असा प्रकार काही झालेला नाही. फक्त हे निरगुडसर गावाला बदनाम करायचे. आम्ही सर्व निरगुडसर ग्रामस्थ या घटनेचा निषेध करीत आहे.
नाव सांगा, कुठे राहता ते सांगा.
नमस्कार, मी प्राजक्ता वळसे, मी निरगुडसर या गावची रहिवासी आहे. काल जो प्रकार झाला हा अतिशय निंदनीय आहे. त्यांनी जे आरोप केले ते अतिशय चुकीचे आहेत, कारण आम्हाला आमच्या साहेबांची संस्कृती अशी नाही, असं कुणीच करू शकत नाही.
हम्म.
त्यामुळे जे हे केलंय त्या गोष्टीचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो.
दादा, तुमचं नाव सांगा आणि कुठे राहता ते सांगा.
वीरेंद्र बाजीराव वळसे पाटील, निरगुडसर.
कुठे राहता? काल अ, महाविकास आघाडीची जी सभा झाली त्यानंतर गाड्यांची का कार्यकर्त्यांची जी गाड्या निरगुडसरमधून गावामधून जात असताना त्या गाड्यांवरती दगडफेक झाली असा आरोप करण्यात आला. काय सांगाल त्याबद्दल?
तो आरोप पूर्ण चुकीचा आहे. निरगुडसरची ही संस्कृती नाही. निरगुडसर गावाने आजपर्यंतच्या पूर्ण इतिहासात एकोणसत्तर सालापासून म्हणजे स्वर्गीय दादांपासून जवळजवळ तेरा इलेक्शन लढवलेले हे गाव आहे. म्हणजे दादांचे दोन असतील, साहेबांच्या सात असतील, वळसे पा गुलाबराव वळसे सरांची एक असेल, स्वर्गीय दादांची जिल्हा परिषदची असेल, विवेक वळसे पाटलांची जिल्हा परिषद असेल, अशा भरपूर इलेक्शन लढवण्याचा या गावाला अनुभव आहे. आणि प्रत्येक इलेक्शनला पूर्ण गाव प्रचारानिमित्त बाहेर पडतं. आजपर्यंत असा कोणताही छोटासा सुद्धा एक इन्सिडन्स कुणीही सांगा, कोणत्याही गावातल्या माणसं काही चालू करा. त्यामुळं हे कालचे जे प्रकार झालेला आहे हे कुठंतरी गावाला गालबोट लावण्याचा प्रकार आहे, बदनाम वळसे पाटील साहेबांना बदनाम करण्याचा प्रकार आहे. असं निरगुडसर गावची ही संस्कृती नाही. हे काही साधातला साधा सामान्य कार्यकर्ता सुद्धा असं कोणीही करू शकत नाही. एवढी मात्र शंभर टक्के गॅरंटी गावाला आहे आणि आमच्या साहेबांची ही शिकवण कधीच नाही.
ताई, तुमचं नाव सांगा, कुठे राहता ते सांगा.
नमस्कार, मी उर्मिला संतोष वळसे, मी वळसे मळ्यात राहते आणि या गावाची माजी सरपंच आहे. काल जो प्रकार जो घडला तो एक अतिशय निंदनीय प्रकार आहे. असं आमच्या गावात कधीही होऊ शकणार आणि हो, होऊ शकणार नाही आणि होणारही नाही. आपल्या साहेबांची एवढी शिकवण चांगली आहे की कुणाचंही काही वेगळं काही बोलतही नाही आणि करतही नाही कोणी. त्याच्यामुळं तुम्ही जो हा प्रकार सांगताय तो खूप अ, निंदनीय आहे अशी मी सर्वांना.
बोला.
नमस्कार, मी सायली वैभव वळसे. निरगुडसर गावमध्ये जर दगडफेक झालेली नाही आहे याचा मी निषेध करते. हे साहेबांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. मी महिलांच्या वतीने सर्वांना निषेध करते.